जय शिवराय. माझं नाव चैताली पाटील. मी बोईसरवरनं आली आहे. आम्ही दर संडेला आशेरी, दर संडे नाही पण महिन्यातले दोन ते तीन संडे, दोन ते दोन संडे तर असतातच, आम्ही आशेरी गडावर काम करतो, संवर्धन करतो आहे. मला एक सांगायचं आहे की प्रत्येक मुलीने हा विचार करावा की महिन्यातले एक तरी संडे गड किल्ल्यांवर यावं आणि थोडंसं तरी श्रमदान करावं. एक संडे नका फिरायला जाऊ किंवा कुठे बाहेर नका जाऊ, पण एक संडे तर आपण गडाला देऊच शकतो ना. आज पाहताय तुम्ही, हे सर्व लांबून लांबून आलेले आहेत काम करण्यासाठी. आजची ही मोहीम आम्ही स्त्री शक्तीच्या कणखर नेतृत्वाखाली घेत आहोत. प्रत्येक मुलीने हा विचार केला पाहिजे की आपण एक संडे तरी गड संवर्धनासाठी देऊया. कुठे न जाता एक आपण हा विचार केला तर गडांचं संवर्धन होऊ शकतं. गेल्या दोन वर्षापासून आम्ही आशेरी गडावर असं काम करत आहोत. ज्यांना इच्छा असते ते खूप लांबून लांबून आम्हाला कॉन्टॅक्ट करतात आणि येतात. ज्यांना प्रत्यक्षात येऊन इकडे काम करता येत नाही ते निधीच्या माध्यमातून आम्हाला मदत करू शकतात.
गेल्या कित्येक दिवसांपासून पालघर ठाणे जिल्ह्यातील गडप्रेमींचे लक्ष आशेरी गडावर लागले आहे. त्याचे कारणही तसेच आहे. आत्ताच आपण स्त्रीशक्तीच्या नेतृत्वात निघालेल्या शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानच्या अकराव्या मोहिमेच्या गडरक्षक चैताली पाटील यांचे गडप्रेमींना व नागरिकांना आवाहन करतानाची मुलाखत ऐकली. खरं म्हणजे या शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानच्या गडरक्षकांची जिद्दच जबरदस्त आहे. जेवढे कौतुक करू तेवढे कमीच आहे. गेल्या काही वर्षांपासून आतापर्यंत अनेक मोहीम विविध गडावर राबवल्यात. मात्र अशेरी गडावर गेल्या वर्षभरापासून आतापर्यंत अकरा मोहीम यशस्वी पार झाले आहेत. या मोहिमेत उपस्थित असलेले गडरक्षक गडावर पोहोचून किल्ल्याची झालेली दुरावस्था दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. किल्ल्याचा इतिहास जिवंत राहावा म्हणून हे गडरक्षक आठवड्यातून एक दिवस आपले नोकरी काम व्यवसायामध्ये सुट्टी घेऊन गड संवर्धनासाठी पुढे येत आहेत. या झालेल्या आतापर्यंतच्या मोहिमेमध्ये हजारो दुर्गसेवक गडरक्षकांनी हजेरी लावत आपला हातभार देखील लावला आहे. मग तो आर्थिक रूपाने असो की श्रमदानाने असो, गड संवर्धनासाठी लागणारा आर्थिक सहाय्य या मोहिमेत आलेल्या गडरक्षकांसह जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील गडप्रेमींनी सहकार्य केले आहे. हे दुर्गसेवक आणि गडरक्षक गडावर बालेकिल्ला परिसरात साफसफाई करून कोसळलेल्या वास्तूंना पुन्हा एकदा नवे रूप देण्याचे प्रयत्न करत आहेत.
नमस्कार, मी मनोज मोरे, शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानचा दुर्गसेवक. आपण आता आहोत आशेरी गडावरती आणि हा आशेरीगड हा पालघर जिल्ह्यामधील अहमद मुंबई अहमदाबाद हायवे लगत वाडा खडकोना गावात आहे. आणि आपण आता इकडे श्रमदान मोहीम राबवत आहोत शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानतर्फे. आणि इथे एक बालेकिल्ल्याच्या एक्झॅक्ट मागच्या साईडला एक मंदिर सदृश्य वास्तू आहे. त्या वास्तूचा आपण अ, पूर्ण संवर्धनाचं काम अ, हाती घेतलेलं आहे आणि ती पूर्ण वास्तू अ, पहिली आधी कशी होती, पूर्ण चार चार फूट माती पूर्ण भरलेली होती आणि आपण आता सध्या ते अ, मोकळं करण्याचं काम अ, प्रतिष्ठानमार्फत करत आहोत. तर अ, ह्या किल्ल्याचं अ, वैशिष्ट्य असं की हा किल्ला अ, खूप मोठा आहे आणि ह्या आधी याच्या आधी अ, इथे अ, जेव्हा मराठ्यांचं राज्य आलं, पोर्तुगालच्या नंतर मराठ्यांचं राज्य होतं, तो हा पूर्ण ह्याच्यासाठी किंवा निगराणीसाठी किंवा अ, इतर वाहतुकीसाठी अ, करण्यात आला होता. आणि पालघरमध्ये हा एवढा मोठा किल्ला म्हणजे ऑलमोस्ट कुठे नाही आहे तर ते, आणि याच्यावरती इतक्या वास्तू आहेत की त्या अ, पूर्ण स नष्ट झालेल्या आहेत. त्या आपण प्रतिष्ठानमार्फत पूर्ण अ, हे करायचं, संवर्धन करायचं कार्य हाती घेतलंय. तर आता हे आपण अ, इथे बघू शकता की ही पूर्ण ही वास्तू आहे बालेकिल्ल्याच्या मागच्या साईडला. तर हा एवढा मातीचा थर होता, तो आपण पूर्ण खाली केलाय. आता एवढा जेवढा ह्या हे भेटतात, चिरा भेटतात, त्या पूर्ण काळ्या दगडाच्या आहेत. त्यातून आपण ज्या बांधकामाच्या पहिल्या आधीच्या काळी बांधकामाचं पूर्ण हेच करत होते, त्या चांगल्या दगड आम्ही साईडला काढून ठेवल्यात आणि त्या योग्यरित्या वरती रचण्यात येतील. आणि इथे आमची एक टीम चाल अ, काम करते, ते <clears throat> संवर्धनाचं कार्य चालू आहे आणि अ, याच्यावर असंही पुढेही कार्य चालू राहील अशी आम्ही ग्वाही देतो. इथे आपण अ, ही आमची आता अ, जवळजवळ अकरावी मोहीम आहे. मागील दोन वर्षात बऱ्याचशा मोहीम ज- राबवल्यात आम्ही, पण कधी काउंटिंग नाही केले. पण आता आमच्या रेग्युलर मोहीम होत असतात, त्याच्यामुळे आम्ही काउंटिंग पूर्ण चालू केल्या आहेत. आणि आता आलेत आमच्याकडे कल्याण, भिवंडी, त्याच्यानंतर बदलापूर, ठाणा यावरून सगळी अ, मंडळी आमच्याकडे आलेली आहेत, दुर्गसेवक सगळे आलेले आहेत. आणि आपल्याला जॉईंट व्हायचं असेल स्वराज्य कार्यात तर अ, एक नंबर देतो, nine five six one nine one three eight zero eight. तो या नंबरवरती संपर्क करा आणि अ, आमच्या शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठानला जॉईन व्हा. आणि एक आमचे उद्दिष्ट आहेत की आपण अ, तीन उद्दिष्ट आहेत. जर आपण अ, श्रमदान करत असाल तर आपल्याकडे वेळ असेल तर आपण श्रमदान करू शकता. जर आपल्याकडे वेळ नसेल तर आपण आर्थिक स्वरूपात किंवा आमचं जे आपलं कार्य आहे ते सोशल मीडियाद्वारे लोकांना प्रसारित करू शकता. अशी या तीन उद्दिष्ट आहेत. तर या कार्य करण्यास आपण इच्छुक असाल तर आपण जॉईन होऊ शकता आमच्याकडे.
खरं म्हणजे गडावर चढून थकल्यावर हे गडरक्षक काही काळ आराम केल्यानंतर पुन्हा एकदा जोमाने श्रमदान करत असतात. यानंतर अल्पोआहार करून गड उतरण्यास सुरुवात करत असतात. आतापर्यंत अनेक दुर्गसेवक, गडरक्षक हे विविध गडावर जाऊन छोटे मोठे श्रमदान करत असतात, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात श्रमदान करणारे, गडावरची मोहीम राबवणारे शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान केवळ आणि केवळ छत्रपतींच्या विचाराने प्रेरित होऊन गडकिल्ले टिकवण्याचे प्रयत्न करत आहेत व येणाऱ्या पिढीला आपल्या या गडकिल्ल्यांचा इतिहास जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत.
अशेरी गडाची पठारावरील उंची समुद्रसपाटीपासून सोळाशे साठ फूट असून संपूर्ण गडाचा परिसर पन्नास एकरपेक्षा जास्त भूभागावर दक्षिणोत्तर पसरलेला आहे. गडाच्या माथ्यावर मोठ्या प्रमाणात जंगल वाढल्याने बरेचसे अवशेष झाडीत लपले आहेत. गडाच्या प्रशस्त पठारावरून फेरी मारताना मोठ्या प्रमाणात वास्तू अवशेष व घरांचे चौथरे दिसून येतात. पठारावर एकूण तीन मोठे तलाव असून यातील दोन तलाव बांधीव तर एक तलाव साच पाण्याचा पण सद्यस्थितीत कोरडा पडलेला आहे. एका तलावात पिण्याचे पाणी योग्य असून तलावात उतरण्यासाठी पायऱ्या देखील बांधल्या आहेत. तलावाकडील टेकाड हे गडावरील सर्वात उंच ठिकाण असून येथून गडाचे संपूर्ण पठार नजरेस पडते. पठाराभोवती असलेल्या नैसर्गिक कातळकड्यांमुळे गडावर फारशी तटबंदी दिसून येत नाही. पठारावरील फेरी पूर्ण झाल्यावर मूळ वाटेवर येऊन पुन्हा पायवाटेच्या चौकात यावे लागते. येथून उजवीकडील वाटेने पठाराकडे तोंड केल्यास डावीकडे गळीच्या दिशेने उतरल्यास दरीच्या काठावर खडकात खोदलेली पाण्याची पाच टाकी आहेत. टाक्याकडे जाणारी वाट निमुळती व दरीच्या काठाने जात असल्याने थोडे सांभाळूनच उतरावे लागते. यातील दोन टाक्यांमधील पाणी हे गडावर बहुतेक जण पिण्याच्यासाठी पाण्याचा वापर करतात. या टाक्यांमधून दरीच्या काठाने थोडे पुढे गेल्यावर वन खात्याने बांधलेला संरक्षण लोखंडी कठडा दिसतो. या कठड्याच्या पुढील भागात अजून दोन खडकात खोदलेली टाकी पाहायला मिळतात. टाकी पाहून पायवाटे वरील चौकात आल्यावर आपली गडफेरी पूर्ण केली जाते. संपूर्ण गड व्यवस्थित पाहण्यासाठी तीन तास तरी लागत असतो. गडाच्या पठारावरून महालक्ष्मी सुळका, सेगवाव, गंभीरगड, कोहोज, टकमक, काळदुर्ग, अडसूळ हे किल्ले तसेच सूर्या, पिंजाळ व वैतरणा नदीचे पात्र इतक्या दूरवरून हा प्रदेश दिसत असतो. उत्तर कोकणात शिलाहारांचे वर्चस्व असताना बाराव्या शतकात दुसरा भोज राजा याने हा किल्ला बांधल्याचे मानले जाते. आठशे वर्षापूर्वीपासूनचा असलेल्या या गड किल्ल्यावरचा इतिहास खूप मोठा आहे. अनेक वर्षे या गडावर पोर्तुगीजांचे राज्य होते. पुढे मराठा व पुन्हा पोर्तुगीज यांचा या गडावर राज्य होते. तर पुढे इंग्रजांनी देखील हा गड ताब्यात घेतला होता. खरं म्हणजे चिमाजी आप्पा यांच्या वसई मोहिमेत मराठ्यांनी गडाला वेढा घालून पोर्तुगीजांकडून चोवीस जानेवारी सतराशे अडतीस रोजी अशेरी गड जिंकण्याचा इतिहास आहे.
हे चालू आहे, मजाक नको.